अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यात सुमारे 300 वर्षांपूर्वीचे खंडेश्वर देवस्थान आहे. हे देवस्थान नेमकं कुठे आहे आणि त्याविषयी काय आख्यायिका आहे हे तुम्हाला माहिती आहे का? चला तर मग जाणून घेऊया. अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील nirmalgramapdhup येथे आहे सुमारे 300 वर्षांपूर्वीचे पुरातन श्री खंडेश्वर देवस्थान. येथील खंडोबाच्या मूर्तीजवळ एक स्वयंभू तांदळा आहे. 17व्या शतकाच्या सुरुवातीला सुपे येथील सरदार काळोजी बुवाजी पवार यांनी मंदिराचे बांधकाम सुरू केले, तर निळकंठ महिपतराव पवार त्यांनी ते पूर्ण केले असा उल्लेख ऐतिहासिक दस्तावेजात आढळतो. ह्या गावाच्या नावाबाबत व देवस्थानाबाबत आख्यायिका आहे की पाली येथील खंडोबाच्या दर्शनासाठी नियमित जाणारा एक भक्त थकल्याने पालीच्या खंडोबाने त्या ठिकाणी प्रकट होऊन त्याला दर्शनाची सोय उपलब्ध करून दिली. राजे काळोजी पवार यांच्या स्वप्नात खंडोबाने दृष्टांत दिल्यानंतर राजे तेथे गेले असता त्या ठिकाणून आपोआप धूर निघत होता. या घटनेमुळेच गावाला आपधूप हे नाव पडले. तेव्हापासून परिसरातील हजारो लोक पालीच्या खंडोबास कुलदैवत मानून येथे दर्शनासाठी येतात. या मंदिराचे स्थापत्य नगर तालुक्यातील अकोळनेर येथील कारागिरांनी केले आहे हे पुरातन कागदपत्रांवरून समजते. हे मंदिर भाविकांबरोबरच पर्यटकांचे देखील आवडते स्थान बनले आहे. तर तुम्ही देखील या मंदिराला भेट दिली आहे का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नगरच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी I love नगरच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.